रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. इथं बघा, मी बाही घडी 8 इंच घेतलेली आहे, म्हणजेच मी तुम्हाला 32 मापाची बाही कटिंग इथं दाखवते. बाही उंची प्लस 1 इंच, 5वर पॉईंट लावला. छानपैकी आपण आता इकडे 2.5 इंचावर उतार दिलेला आहे. खाली दंडघेरच्या निम्मे प्लस 2 इंच. अशा पद्धतीने मी तुम्हाला डायरेक्टच कापडवरती बाहीची कटिंग दाखवते. जी आपली लहान बाही असते त्याची कटिंग आपण डायरेक्ट अस्तरवर करून घेणार आहेत. तर आजच्या व्हिडिओत आपण पफ Sleeves बघणार आहेत, म्हणजेच फुगा बाही बघणार. तर खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला फुगा बाही दाखवणार आहे. व्हिडिओ छोटासाच आहे पण खूप महत्त्वपूर्ण आहे, तर पूर्ण एंडिंगपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळेल. आता आपण इथं बघा, फिशकट दिल्यानंतर मी मार्क करून घेतलेला आहे की जेणेकरून आपली Sleeves एकाच बाजूची व्हायला नको. आता पफसाठी कापड घेतला आहे आपण 6 इंच उंचीला, अस्तरच्या बाहीहून 1 इंच जास्त आणि रुंदी बघा बाहीची बरोबर इथं 36 इंच आपण घेतलेली आहे. म्हणजे एक बाही बनवण्यासाठी आपल्याला 6 इंच उंचीला आणि 36 इंच लांबीला अशा पद्धतीने आपल्याला हा कापड घ्यायचा आहे. आता बघा, मी सर्वप्रथम काय करते, हा जो काही कापड आहे त्याला मी इथं पिको करून घेणार आहे, कारण मी तुम्हाला खूप सुंदर अशी फुगाबाही दाखवते, तर त्यासाठी मी एका बाजूने पिको करून घेणार. छानपैकी तुमच्याकडे जर असेल मशीन तर तुम्ही देखील पिको करून घ्या, नाहीतर बाहेरून पिको करून आणा. खूप सुंदर अशी एकदम युनिक अशी डिझाईन मी तुम्हाला इथं दाखवते, ते देखील व्यवस्थित मोजून मापून की तुमचं माप केवढं आहे आणि तुम्हाला किती कापड घ्यायचं आहे हेच मी तुम्हाला इथं सविस्तर सांगितलेलं आहे. आपली बाही कशा पद्धतीने तयार झालेली आहे हे देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगमध्ये दाखवणारच आहे की अंगात घातल्यावर कशा पद्धतीने दिसते. बघा, आता पिकोनंतर आपण 1 इंचावर पॉईंट देणार. पिकोपासून वरती आपल्याला 1 इंचावर पॉईंट लावायचा आहे आणि संपूर्ण याच्यावर आपल्याला अशा पद्धतीने छानपैकी मार्किंग करून घ्यायची आहे. व्यवस्थित संपूर्ण कापडवरती आपण 1 इंचाची लाईन अशी मार्क करून घेणार. आता आपल्याला ह्या बाजूला बघा 3 इंचावर पॉईंट लावायचा आहे आणि ह्या बाजूला देखील आपण इथं 3 वरती पॉईंट लावणार आहेत. दोन्ही बाजूला 3-3 वर पॉईंट लावत आता आपण 1 इंचाच्या लाईनवरूनच स्टिचिंग करायला सुरुवात केली आणि 3च्या पॉईंटपासून पुढे आपण प्लेट घेणार आहेत. बरोबर छानपैकी प्लेट घ्यायच्या आहेत, एकाच मापाच्या प्लेट घ्यायच्या आहेत आपल्याला. प्लेटांची जी दिशा आहे ती देखील एकाच बाजूला राहायला हवी आणि साईज पण आपल्याला एकाच मापाची घ्यायची आहे. एक प्लेट लहान एक प्लेट मोठी असं न होता छानपैकी आपल्याला इथं प्लेट घ्यायच्या आहेत. तर आता बघा, दोन्ही बाजूला आपल्याला प्लेट घ्यायच्या आहेत. खालच्या बाजूला घेतल्यानंतर मी वरच्या बाजूला देखील सेम प्लेट घेऊन घेतलेले आहेत, बघू शकता.
आता आपण अस्तर एक बाजूला करणार आणि एकच अस्तर आपण म्हणजे एकच मी तुम्हाला बाही दाखवते. तर आता आपण बाही जी आहे ती काठावर कट केली तर त्याचे धागे निघणार नाही म्हणून आपण काठ बरोबर 1 इंचाची जी मार्किंग होती आपली त्याच मार्किंगवरून प्लेटांवरून आपल्याला अशा पद्धतीने घ्यायचं आहे. म्हणजेच की पिको आलं पार्ट आपलं खाली शिल्लक राहिलेला आहे. या बाहीचा जो लुक आहे तो आपल्याला असाच मिळणार आहे, म्हणून आपण पिकोवाली बाजू खाली मोकळी अशी राहू दिलेली आहे. आता वरचा एक्स्ट्रा पार्ट आपण कट करून घेणार. आता बघा इथं वरून आपण आता ही गोल्डन लेस अशी अटॅच करून घेणार आहे. तर मैत्रिणी खूपच सोप्या पद्धतीने एकदम छान अशी बाही मी तुम्हाला इथं कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. शेवटपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.